काव्यरसिको नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. आज 21 मार्च जागतिक कविता दिन. सर्व कविवृंदांना आणि रसिक श्रोत्यांना कविता दिनाच्या शुभेच्छा. दरवर्षी 21 मार्चला जागतिक कविता दिनादिवशी मला सर्वप्रथम आठवण होते ती ज्येष्ठ कवयित्री साहित्यिका कैलासवासी शिरीषताई पै यांची. कारण 2017मध्ये म्हणजे मी नेहमीच त्यांच्याकडे जायचो, पण 2017मधली मला ती भेट आठवते. त्यांनी माझ्या सगळ्या कविता त्यांनी वाचलेल्याच होत्या. पुन्हा एकदा मी त्या कविता सगळ्या घेऊन गेलो होतो आणि त्यांनी मला विचारलं की रोगे, तुमचा कविता संग्रहाची तयारी कितपत झाली? तर म्हटलं तयारी जवळपास झाली आहे, फक्त तुमची प्रस्तावना मिळेल का, तर माझ्या कविता संग्रहाचं सोनं होईल. तर त्या म्हणाले तुमच्या कविता संग्रह वाचलेच आहेत कविता सगळ्या, मी घ्या लिहून. म्हणजे मी फक्त त्यांची परवानगी घ्यायला होतो की त्या प्रस्तावना देतील का, मग परत त्यांची एकदा भेट घेऊन, आणि कारण 1-1.5 तास त्या बसल्या होत्या आणि त्यांचं खूप वय होतं, त्यामुळे त्या आणखी किती काळ बसतील त्याच भेटीत असं संशय होता. पण त्या म्हणाले काय नाही, मी लिहून घ्या तुम्ही, सांगते. आणि त्यांनी मला 21 मार्च 2017ला माझ्या कविता संग्रहाचं बोलंतरीची त्याला प्रस्तावना दिली होती. त्या दिवसाची मला या दिवशी रोज आठवण होते. तर ताईंच्या स्मृतींना, शिरीष ताईंचे वंदन करून आजची कविता सादर करतो. कविता म्हणजे हे कविते शीर्षक आहे. तर कवितेवर व्याख्या बऱ्याच जणांनी केली आहे. प्रत्येक कवी असते. कविता म्हणजे काय असते? कोण म्हणतो वेदनेची जो संवेदना करतो ती कविता. प्रत्येकाची वेगळी व्याख्या असते. ह्या कवितेतसुद्धा मी कविता म्हणजे काय हे थोडं सांगायचा प्रयत्न केला आहे. कविते शीर्षक आहे कविता म्हणजे मनी मनीचे भाव म्हणजे कविता. मनी मनीचे भाव कविता, स्वप्नांचे गाव म्हणजे कविता, कल्पनांना मोकळा वाव कविता, शब्दसुरांचे नाव असते कविता. मनी मनीचे भाव कविता, स्वप्नांचे गाव म्हणजे कविता, कल्पनांना मोकळा वाव म्हणजे कविता, शब्दसुरांचे नाव असते कविता. निरभ्र चांदणी रात कविता, निरभ्र चांदणी रात कविता, मिट्ट काळोख दाट कविता, सूर्योदयाची सोनेरी किरण कविता, मावळतीची रक्तरलेली फाक कविता, मावळतीची रक्तलाली फाक कविता, पक्षाचे मधुर गुंजन कविता, फुलाचे मोहक गंध कविता, पक्ष्यांचे मधुर गुंजन कविता, फुलांचे मोहक गंध कविता, फुलपाखराचे भिरभिर नृत्य कविता, वाऱ्याची मंद झुळूक म्हणजे कविता.
सागराचे गूढ लाटांची गाज कविता. सागराचे गूढ लाटांची गाज कविता. नदीचे खळखळ वाहणे म्हणजे कविता. नदीच्या कोसळत्या जलधारा कविता. नदीच्या कोसळत्या जलधारा कविता. वसुंधरेच्या कुशीतला कोंब असते कविता. वसुंधरेच्या कुशीतला कोंब असते कविता. आनंदाची उधळण असते कविता. आनंदाची उधळण असते कविता. दुःखाचाही उत्सव म्हणजे कविता. आनंदाची उधळण असते कविता. दुःखाचाही उत्सव म्हणजे कविता. माणसाचे माणूसपण म्हणजे कविता. माणसाचे माणूसपण म्हणजे कविता. कधीतरी स्वतःशीच गाणे कविता. कधीतरी स्वतःशीच गाणे म्हणजे कविता. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ही कविता म्हणजे काय सांगणारी कविता कशी वाटली? आवडली तर लाईक करा. याहून आणखी काय वेगळी व्याख्या असेल कविते तुमची तर ती कमेंटमध्ये नक्की लिहा. कविता तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करा. आणि या चॅनलवर ह्या आधीच्या जवळपास 250हून जास्त 253 कविता आहेत, त्या सवड होईल तशा ऐका. तुमच्या काही सूचना असतील त्या कळवा. आणि कोण नवीन असेल किंवा जुन्याचा कोणाचा राहिला असेल, चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.